कमेंट करा. लाईक कोणी केली कमेंट करा. एक नंबर लाईक कोणी केली? कमेंट करा कमेंट. दीपा आलीच नाही मग.
नेट चालत नाही काय की अजून? मी नेट टाकलं तरी बी फोन लाईक. कोण आहे? एक जण दिसतंय. लाईक करा भावानो, लाईक करा. लाईक केल्याशिवाय तर कसं बोलणार आहे मी? ई माय, कमेंट करा, कमेंट, लाईक करा म्हणाले. मी बी नवीनच झाले. <laughs> कमेंट करा, comment. Bye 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 bye. श्यामाताई जय भीम. क्रांतिकारी जय भीम. नमो बुद्धाय. झालं का जेवण? हो, माझं जेवण झालंय. तुमचं जेवण झालंय का? नाव सांगा दादा तुमचं. बाय बाय बाय. आता काय मला ओळखू येतं माझं नाव. संजय दादा आहेत का? जेवण झालं का दादा? कोणते दादा आहेत की मला काय ओळखू येईना बघा आता. नाव सांगा पटकन. कसे आहेत? हाय ताई, झालं का जेवण? माझं जेवण झाले दादा, तुमचं सांगा. आज गावरान वा, सत्यजी दादा आहेत. <laughs> कसे आहेत सत्यजी दादा? झालं का जेवण? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहेत? खूप दिवसांनी आलात बघा. काजल ताई आहेत का? काजल ताई संभाजीनगर. बायच का ताई? <laughs> झालं का जेवण ताई? बाय बाय, घ्या काळजी, करा आराम. मस्त आहे ताई, तुम्ही सांगा. मी पण छान आहे बघा दादा, सर्व तुमच्या भावा बहिणीच्या आशीर्वादाने खूप छान आहे बघा. कोंबडं म्हणल्यावर आलं माझ्या ध्यानात. <laughs> तुमचं लाईव्ह चालू आहे का नाही दादा? सतीजी दादा बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सब करा. मागते काळ्या मण्याला दारात गांजली. हो ताई, खूप नट आहे ना म्हणून थंडी थंडी आहे ना म्हणून कोंबडा खाल्ला. वा वा, छान छान. <laughs> तुम्ही काय दुकान आहे म्हणून खाता, आम्ही कसं करावं सतीजी दादा? मला तर डॉक्टरनी खाऊ नका म्हणलं एक एक दोन महिने, म्हणजे आठ पंधरा दिवस तर खाऊ नका म्हणले. नाहीच बघा अशात कोंबड हे चिकन नाही, अंड नाही, काहीच नाही.
बोला बोला भावानो, कोण कोण आहे वरती? आले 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 आप्पा दादा. नमस्कार दीदी. नमस्कार आप्पा दादा. झालं का जेवण? कसे आहेत? हो का ताई, का बरं असंच होत. महागे मला जरा ते टायफॉइड बी झालं होतं ते पण. जेवण झालं का हो आप्पा दादा? कसे आहेत? आले आले काय केले माय चालू? हो दीदी, झालं जेवण. थंडी कशी आहे आप्पा दादा? चालतंय ना नेट का फिरते गरगर? छान आहे दीदी. छानच राहायचं आप्पा दादा. पार्टी तर राहूनच गेली बघा. का दिलो कुणाला? दिलो का नाही कुणाला? आप्पा दादा, तुम्ही पार्टी दिलो का नाही? राहूनच गेली बघा पार्टी. आज का काय आहे कमी आहे थंडी. हो हो, मी फॅन लावले बघा आज थोडी, एक एक नंबरवर लावले. सत्यजी दादा बोला, गेले का काय दादा? नाही दीदी, राहूनच गेली मग मस्त झालं. मला कुठलं ट्रॅक्टर बघितलं की तुमची यादी. कुठलं ट्रॅक्टर बघितली का मला आठवण यायला बघा तुमची पार्टीची. यांना हॅलो म्हटलं. बोला दादा. दादा आहेत का ताई? नाव सांगा. मी म्हणाले मग आप्पा दादा ट्रॅक्टर जुनं होतं का काय की पार्टी येते का नाही की कसं काय दीदी? पार्टी दिली नाही म्हणून आठवण यायले ना ट्रॅक्टर घेतलेली तुम्ही, अशी आठवण यायली. कुणाचं नवं ट्रॅक्टर दिसलं का मला, आणि ती पण असं शेतात हे चाललेलं हे केलं पटकन. आप्पा दादानी पण असलेच ट्रॅक्टर घेतले असतील माय, पार्टी पण दिली नाही तर असं आठवण यायल्या मनातल्या मनात. विजय भाऊ झोपले का काय की? दीपा आलेच पाच मिनिटात म्हणून गेली. पहिली लाईव्ह घेतली होती मग ते नेटच चालत नव्हतं. पुन्हा मग नेट पॅक टाकले, मला अर्धा तास तर घ्यावं. आले कोणी आपले भाऊ बहीण. सत्यजी दादा गेले काय की बघा. सत्यजी दादाला सुद्धा निळे कपडे दिलेले आहेत बघा, काढून घ्यावं लागते असं आता एक एक. लाभोधन्याला उख मागते काळ्या मन्याला, जरी मी संसारात गांजली, जरी मी संसारात गांजली. चुकलं बघा आप्पा, गाणं चुकलं. मी पण आता चालू आहे लाईव्ह वर. हो आता चाला. तुम्ही कुठे गेलो होतो?
बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. भूताचा भाऊ, भूताचा भाऊ बोला. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कोण असेल गडे भूताचा भाऊ? <laughs> काय नाव बदललेत गडे, <laughs> आयडीचे नाव काय पण ठेवले तर. पूजा दिदीची पण लाईव्ह चालू आहे. अरे मग काय खरं हे आहेत का मग? भूताचा भाऊ दादा बोला, झालं का जेवण? कसे आहेत? नाहीच म्हणत आलेत हातवरी करीत. <laughs> लाईक केलं दीदी, thank you, धन्यवाद आप्पा दादा, लाईक केल्याबद्दल मनापासून thank you. जरी मी संसारात गांजली, भीममूर्ती आहे गोंधली. थंडीच नाही बघा आज, फॅन लावून झोपा. दररोजचं दोन पांघरून घेतलं तरी थंडी वाजायला, स्वेटर घालून सुद्धा. बोला बोला भावांनो, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सब करा, करा पटपट कमेंट. बघालेत चाललेत बघा. मी आज प्रतीक्षाला फोन लावा म्हणले, आठवण झाली नाही बघा. कामात पाणी आलं होतं आज नळाला, बाजारात गेलते. जय भीम ताई, आपले गाणे खूप छान आहेत. हो का दादा, thank you, धन्यवाद मनापासून. गाणे बघतात का दादा? राजेंद्र लोणी बुलढाणा. राजेंद्र भाऊ जेवण झालं का? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. Thank you, धन्यवाद दादा. बघत जावा, कमेंट पण करत जावा गाण्याला पण. आप्पा दादा गेले का? कपूर दादा एक येणार बघा, कपूर दादाला फोन लावा बोललं पण स्टेटस बघते तर. आप्पा दादा तुम्हाला नंबर फिट केलो नाही काही की वाटते मला, आणि तुमचं पण मला कधी दिसत नाही, ठेवतात का नाही की पण. बोला राजेंद्र भाऊ. हो ताई, जेवण झालं आहे. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला पण खूप छान. बाय बाय. अनिल दादाच आहेत का? नाही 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 बापरे, लय दिवसाने आले. शंकर दादा, भजन दादा कसे आहेत? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जय भीम ताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आणि कसे आहेत? <laughs> खूप खूप दिवसांनी भेट व्हायली बघा सर्वांचीच. जेवण झाले का ताई? हो माझं जेवण झाले दादा, तुमचं झालं का जेवण? आणि कसे आहेत? खूप दिवसांनी भेटलात बघा. मस्त आहे ताई, वा वा, खूप छान दादा. थंडी आहे का तिकडे तुमच्याकडं? खूप थंडी आहे बघा लातूरला तर.
संसारात. हो ताई, बरोबर बरोबर. <laughs> आप्पा दादा बोला, गेले का काय कडे आप्पा दादा? पूजा दीदीकडे गेले असतील आप्पा दादा. हो ताई, थंडी आहे. आणि शंकर दादा, तुमचं चॅनल म्हणू झालं का? तुमची तर मला लाईव्ह एकदा पण दिसली नाही बघा शंकर दादा. एकदा पण नाही घेतात का नाही कधीतरी लाईव्ह? हो ताई, खूप थंडी आहे. हो हो राजेंद्र भाऊ, खूपच थंडी आहे बघा ह्यावेळेस. नाही नाही, मग आता कधी करायचं चॅनल म्हणू? आणि काय फायदा नाही हो शंकर दादा, चॅनल म्हणू झाले तरी पुढे काही सरकत नाही बघा. आणि हाय वॉच टाइम त्याच्यातून पण कमी करतं यूट्यूबवालं. काय करावं? उगा एवढी मोठी कष्ट घ्यायचं आणि परत त्यांचंच भरती करायचं म्हणल्यासारखं झालं. मी पण घेत नाही उगं कधी तर आपलं भावाला बोलायचं असं वाटलं तर मी घ्यायले लाईव्ह. माझी पण तेवढी लाईव्ह नाही आता, सहसा घेणा झाली मी. कारण काय त्याच्यात हीच राहिलं. तुमचं झाले की ताई? हो झाले, तीन हजारावर केले ना दादा, तीन हजारावरच केली मी. आणि तीन हजार वरी तीनशे नव्वद हुलाल्या तर तिथून परत येऊ राहिला. आता बघा ना, तीनशेमधले बी कमी झाले आता असं. यूट्यूबनं काय कायदा काढले की बघा, काहीच कळणार ह्याचं. नुसतं कमी जास्त कमी जास्त करते, काय करायचं? बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सब करा. सर्व भावांचे जेवण झाले का? कसे आहेत सर्वजण? कमेंट करा. वैभव कुठं आहे? मीराची लाईव्ह चालू असेल. जरी मी संसारात भीममूर्ती आहे गोंधळी. संसारात गाजले. मराठीत बोला दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण आणि कसे आहेत? कुठे आहे ताई आपण? मी इथंच आहे दादा, तुम्हीच कुठे आहेत बोला. खूप खूप स्वागत आहे सर्व दादांचं ताईचं. झालं का जेवण? कसे आहेत सर्वजण? जेवण झालंय का दीदी? हो आप्पा दादा, माझं बघा तेव्हा जेवण झालंय. सा सातला जेवण केले, गोळ्या घेतले, औषध घेतले. नऊ नंबर लाईक केलं, thank you, धन्यवाद दादा मनापासून. झालं का जेवण?
मला नाव कळत नाही बघा इंग्लिशमधून. हं. बरं बरं दीदी. पूजा दीदीकडे गेलो होतो का? मला ओळखत का तुम्ही? नाव सांगा ना, ओळखते. <laughs> सगळ्यालाच ओळखते, पण आता बघा खूप दिवस झालं लाईव्ह घेणार त्याच्यामुळं का. तेव्हा पहिलं पटपट समजत होतं, दररोजचं लाईव्ह घेत होते, दोन टाइम तेव्हा लाईव्ह, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास, तर पटापट ओळखू येत होते मला सगळे भाऊ बहिणी. पण आता येच ना, नवीन वाटाले मला लाईव्ह. आप्पा दादा thank, धन्यवाद मनापासून सपोर्टिंग कमेंटसाठी. दीपा तिकडं आहे का हो आप्पा दादा? मला म्हणली ताई थांबा पाच मिनिटात येते. येईल माय म्हणून वाट बघायला तर येणार झाली माय. हो काय ग? कोणत्या ताई आहेत का दादा आहेत की माय? बोला, खूप खूप स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं. नावं सांगा. जेवण झाले का? सर्वजण कसे आहेत? सर्व दादा ताईंचं खूप खूप स्वागत. नमस्कार सर्वांना, नमस्कार. जय नमस्कार श्यामाताई, नमस्कार दादा. शिंदे दादा आहेत का? नाव सांगा ना दादा. लाईक you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आता तर नावच मला का आहे की माहिती दिसतच नाही. बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. सर्वांनाच नमस्कार. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. आली की दीपा आली. ताई नमस्कार. नमस्कार दीपा. शिंदे दादा, शिंदे दादाच आहेत ना? शिंदे दादा झालं का जेवण? कसे आहेत? अगं दीपा, मी लाईव्ह बंद करून चालू केले परत एकदा. लाईक लाईक कर तू. शिंदे दादा नमस्कार. आप्पा दादा नमस्कार. ताई लाईव्ह का बंद केली होती? अगं चालत नव्हती ग दीपा, नेट चालत नव्हतं. पुन्हा नेट पॅक टाकले एकवीस रुपयाचं आणि चालू केले परत. मस्त जो राधे राधे.
नमस्ते, राधे राधे. राधे राधे दादा. दादा का ताई? लाईक डन, thank you, धन्यवाद. दीपा हाय. हो झालं ताई. हो का दादा? शिंदे दादा, लाईक डन, thank you, धन्यवाद मनापासून लाईक केल्याबद्दल. नमस्कार दीपू दीदी, दीपा ताई नमस्कार. यांना हॅलो म्हटलं. बोला दादा, खूप खूप स्वागत आहे सर्व भावांचं माझ्या लाईव्हमध्ये. यांना हॅलो म्हटलं. आप्पा दादा नमस्कार. भागवत दादा नमस्कार. भागवत दादा आलेत का? कुठं आहेत ग? इंग्लिशमध्ये आहे का नाव? दीपाली ताई नमस्कार. भागवत दादा नमस्कार. जय भीम. झालं का दादा जेवण आणि कसे आहेत? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. दीपाली ताई नमस्कार. भागवत दादा नमस्कार. श्यामा ताई नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार. दीपा दीपा मावशी राम राम जी. दीपाला राम राम जी करायला तर. उपकार बा भीमाचे, उपकार भीमाचे दादा क्रांतिकारी. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. दहा number like done, thank you, धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद भग भागवत. संसारात गांजली. बोला बोला भावनो, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सब करा. दीपा दाजी आहेत का ग? दाजीला पण सांग नमस्कार विचारत होते म्हणून. दहा नंबरला लाईक डन. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट. आप्पा दादा बोला का? गेले पूजाकडं आप्पा दादा. दीपा विजय भाऊ झोपलेत का काय की माय? हो कुठून? लातूरवरून. दीपा मावशी कुठे गेल्या? दीपा बोल की ग. <laughs> दीपा मावशी कुठे गेल्या म्हणाले तर ताई तुमचे व्हिडिओ माझी कमेंट आहे ताई. हो का? बरं बरं, कमेंट करा दादा. तुमचं चॅनल आहे ना भागवत दादा? भागवत दादाच आहेत ना? कमेंट बघते बरं तुमचं चॅनल असेल तर मी. दीपा मावशी कुठे गेली की बघा. दीपा मावशी गायबच व्हायली मध्ये मध्ये. कुठे गेली ग दीपा? दीपा पुन्हा पण येणार तर प्रतीक्षा तर काय केलं काय ना की माहिती आज मी म्हणले तिची लवी पण का दिसना म्हणून. कामामध्ये टाइमच भेटला नाही बघा फोन करायला. <coughs> लई दिवस झालं दीपा मावशी ची भेट नाही झाली. हो का? ए दीपा मावशी कुठे गेली? आली बघा दीपा मावशी. माझं चॅनल नाही ताई, भागवत होत नाही का दादा तुमचं चॅनल? बरं बरं बरं. ताई आहे मी, बोल की ग दीपा मावशी. दीपा मावशी म्हणाले ते.
सर्वांना हाय. सर्वजण कसे आहेत? सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. विजय भाऊ कुठे गेले? कप दादा एक येणार खूप दिवस झाले. एक जण म्हणाल श्यामा आजीकडे आहेत म्हणून मावशीला भेटायला आलो. हो का? बरं झालं, बरं झालं. मावशीलाच भेटायला आलात का श्यामा ताईला नाही का? हो दादा. उपकार उपकार भीमा भीमाचे. नीट दिसच ना बघा मला. दीपा मावशी माझी काय चुकलं आहे का तरी क्षमा काय करा. दीपा ताई कोण आहेत? मी नाही ओळखत. मी पण आयडिया बदलून येऊ लागल्यात बघ, कळच ना. तू ओळख नास मी पण.